नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे आमच्या शिर्के पापळ यांच्या घराण्याच्या कुलदैवत म्हणजेच आई तुकाई मातेच्या मंदिरात. तर पहा, हे तुकाई माता, तुकाईच्या नावानं चांग भले. आणि हे त्यांचे पुजारी व हे आमचे डोंगर मामा. पहा, संध्याकाळी लाईटी लाईटीची व्यवस्था केलेली आहे. घंट्या व दिव्यांची येथे व्यवस्था आहे. दररोज आमच्या येथील घरातील लोक येथे देवपूजनासाठी येतात. मीही दर रविवारी मातेची सेवा करण्यासाठी येतो. आणि या मंदिराच्या बाहेर पहा, बाहेर येथे महादेवाचे मंदिर, तुळशी माता व काळूबाई माता येथून सरळ दिसते, त्यामुळे येथे काळूबाई मातेची मूर्ती आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ व आमची तुकाई मातेचे मंदिर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.